1-25 मिनिटं.
आपण आज विषय घेतला आहे चित्त. समर्थांचं वचन आहे चित्ताबद्दल. चित्त सुचित करावे, बोलले ते जीवी धरावे आणि सावध होऊन बसावे निमिषे. समर्थांनी चित्त सुचित करावे म्हटलं. सुचित करावे म्हटलं याचा अर्थ चित्त दूषित आहे. मग दूषित आहे म्हणजे काय? मुळामध्ये चित्तच काय आहे? तर ज्याला आपण अंतःकरण म्हणतो त्या अंतःकरणामध्ये जे चार भाग आहेत, चित्त, मन, बुद्धी आणि अहंकार, आणि हे चार मिळून अंतःकरण म्हटलेलं आहे. चित्त, मन, बुद्धी आणि अहंकार. तर चित्त बेसिक आहे. अर्थात हे जे चार भाग केलेले आहेत हे कल्पिलेले आहेत, हे काही वॉटर टाईट कंपार्टमेंट्स नाही आहेत, हे काही खोल्या नाही आहेत की एक चेंबर आहे चित्ताचं, दुसरं चेंबर मनाचं, तिसरं बुद्धीचं, असं काही नाही आहे. पण अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण होणारे वेगळ्या वेगळ्या भावना आणि त्याच्यातनं अंतःकरणामध्ये घडून येणारे वेगवेगळे बदल याच्यानुसार त्याला चित्त, मन, बुद्धी आणि अहंकार असे त्याचे चार भाग केले. तर चित्त बेसिक आहे. चित्तामध्ये सगळ्या जे विषय आहेत, एखादी गोष्ट परमनंटली राहण्याचं ठिकाण अंतःकरणातला कुठलं असेल तर ते चित्त आहे. म्हणजे एखादा विषय, एखादी भावना, एखादा विचार जो स्थायी रूपाने त्या ठिकाणी राहतो ते ठिकाण म्हणजे चित्त आहे. आणि म्हणून समर्थ त्याला सुचित करावे म्हणतात, कारण जिथे एखादा विचार स्थायी स्वरूपाने राहणार आहे ते ठिकाण हे सुचित म्हणजे शुद्ध, निर्मळ असं असलं पाहिजे.
तर चित्त म्हणजे एखादा क्रोधाचा विषय आहे, तो कायमस्वरूपी चित्तामध्ये बसतो. जोपर्यंत त्याची परिणती एका कृतीमध्ये होत नाही तोपर्यंतही आणि त्याच्याही नंतर ती भावना, तो विषय कायमस्वरूपी तिथे राहतो. आता मनुष्याच्या ठिकाणी पहिल्यांदा ॲक्टिवेट काय होत असतं तर ते चित्त होत असतं. म्हणजे कुठल्या तरी रस्त्याने जात असताना एखादा ओपन प्लॉट बघितला आणि तो विकत घेण्याची इच्छा ही कुठे निर्माण होते तर ही मनाच्या पलीकडे चित्तामध्ये निर्माण होते. चित्तामध्ये तो प्लॉट घर करून बसतो. म्हणजे त्या प्लॉटची आसक्ती, तो विकत घेण्याची इच्छा, त्याच्याशी संबंधित बाकीच्या सगळ्या भावना ज्या असतील त्या सगळ्या चित्तामध्ये घर करतात. मग आता इच्छा ती निर्माण झाली, पुढे ही इच्छा मनाच्या पातळीवरती येते. आता दुसरं मन आहे. मन ही अंतःकरणाची अशी अवस्था आहे जिथे सतत विचार, कल्पना आणि भावना यांची सतत ये जा सुरू असते. यांची वाहतूक, ट्रॅफिक ज्या ठिकाणी सतत सुरू असते ते ठिकाण म्हणजे मन आहे, जे कंटिन्युअस विचारांच्या, कल्पनेच्या आणि भावनांच्या प्रवाहामध्ये जगत असतं. चित्त परमनंट आहे, ते मूव्ह होत नाही. मनामध्ये मात्र बदल घडून येतात. मनाच्या पातळीवरती हा विचार आता आला, ही भावना आली, प्लॉट घेणे. मन हे द्वंद्वात्मक आहे, तिथे संकल्प आणि विकल्प या दोन्ही गोष्टी येतात. म्हणजे प्लॉट घेणे हा चित्तातला भाग झाला. आता घेऊ की न घेऊ, करू की न करू, हे द्वंद्वात्मक भाव मनाच्या ठिकाणी असतात. मनाच्या ठिकाणी हे सगळं द्वंद्व, मनाच्या ठिकाणी मग हा सगळा विरोधी गोष्टी, परस्पर विरोध हा सगळा मनाच्या ठिकाणी असतो. मनाला निर्णय घेता येत नाही.
मग निर्णय कोणी घ्यायचा? तर त्याच्याकडे बुद्धी आहे. मग चित्तातला विचार मनाच्या माध्यमातनं मनाला निर्णय घेता आला नाही, पण मनाच्या ठिकाणी दोन्ही गोष्टी आहेत, घ्यावं पण न घ्यावं पण, प्लॉट घ्यावा आणि घेऊ नये, या दोन्ही गोष्टी मनाच्या पातळीवरती घालमेल करत राहतात. मग मन जातं बुद्धीकडे. बुद्धीच्या ठिकाणी निर्णय क्षमता आहे. बुद्धी चांगला किंवा वाईट कुठला तरी निर्णय करून मोकळे होणार. बुद्धीवर जे संस्कार आहेत, बुद्धीची जी क्षमता आहे, बुद्धीचा जो आवाका आहे, त्याच्या जे कपॅबिलिटीज आहेत, त्याच्यानुसार बुद्धी निर्णय देते. Whether it is right or wrong, तो भाग बुद्धीच्या ठिकाणी नाही. बुद्धी निर्णय देऊन मोकळं होते. मग बुद्धी निर्णय देते, प्लॉट घ्यायचा, बुद्धीने निर्णय दिला. आता पुढच्या कृतीला सुरुवात झाली. मग आता बुद्धी विकल्प उभे करते, कसा घ्यायचा, केव्हा घ्यायचा, कोणाच्या मार्फत घ्यायचा, पैशाची जुळवाजुळव कशी करायची. हा आता सगळा बुद्धीच्या पलीकडचा प्रत्यक्ष कृतीचा म्हणजे अहमचा भाग सुरू झाला, अहंकाराचा. आता इथे मी उभा झाला, मी घेणार, मी लोन काढणार, मी अमुक करणार, मी टमुक करणार, आणि याची परिणिती प्लॉट घेतला हा अहंकार उभा होतो. अहंकाराचं कार्य तिथे संपलं. तो म्हणतो बा मी घेतला प्लॉट. हे एक उदाहरण झालं. एक एखादा विषय चित्तामध्ये निर्माण झाल्यानंतर त्याचा प्रोग्रेस या पद्धतीने अहंकारापर्यंत येतो. अहंकारापर्यंत आला म्हणजे तो विषय संपला असं होत नाही. चित्तात तो आहेच, तो तिथं कायमस्वरूपी आहे. तिथून पुन्हा त्याचा खेळ सुरू होतो. मग एक घेतला, आता दुसरा घ्यावा का, म्हणजे पुन्हा मनाचा खेळ सुरू झाला. परत बुद्धी, आता याला बुद्धी म्हणते की नको, आता आपल्याकडे आपल्या क्षमता नाही आहे, मनुष्य थांबला तिथे. एरवी हे चक्र सुरू राहणार. सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे ते काही वेगळे कंपार्टमेंट्स नाही आहेत, ते आहे एकच.
जसं प्राण एकच आहे, पण देहामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी त्याचं जे काम आहे त्याच्यानुसार त्याला अपान, उदान, समान, व्यान आणि प्राण आणि आणखीन 5 उपप्राण पण आहेत. तर शरीराच्या ठिकाणी त्याचं कार्य जसं आहे प्राणाचं, त्यानुसार त्याला जसं नाव दिलं गेलं तसं अंतःकरणाचं जसं जसं कार्य आहे ते जिथे जिथे ज्या ज्या पद्धतीने होतं त्या त्या वेळेला तिथे तिथे त्याला ते नाव दिलेलं आहे, चित्त, मन, बुद्धी आणि अहंकार. मग सगळा रोष, सगळा भाग समर्थांचा जो आहे तो अहंकाराला चालना देणारा चित्त आहे. म्हणून चित्त सुचित पाहिजे, चित्त निर्मळ पाहिजे, चित्त शुद्ध पाहिजे, चित्त उत्तम पाहिजे. आता हे चित्ताचं स्थान मग देहामध्ये कुठे आहे? तर ते परेच्या पलीकडे. तिथे चित्तवृत्ती निरोधा, आता पतंजलीने म्हटलेलं आहे की सगळ्या मूळ वृत्ती या चित्तातून आहेत आणि म्हणून तिथे सगळ्या वृत्तींचा निरोध व्हायला पाहिजे, म्हणजे मग चित्त शुद्ध. आणि चित्त शुद्ध तर पुढचा जो सगळा क्रम आहे मग मन, मग ते पण शुद्ध, मग बुद्धी ती पण संस्कारित, आणि अहंकार हा फक्त म्हणजे तो अहंकार जो उभा राहतो तो फक्त त्याच्या कर्तव्यापुरता उभा राहतो. म्हणजे मी उभा राहतो पण मी व्याकरणातला जसा आहे तसा उभा राहतो. व्याकरणातलं मी म्हणजे फक्त कर्ता म्हणून फक्त कामापुरता तिथे उभा राहतो. म्हणून चित्ताला सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे. चित्ताला ते दूषित आहे, तिथे काम क्रोधादी विकार जर उत्पन्न झालेले आहेत तर मन पण तसं विकारी होणार. मग बुद्धी पण मनाचा कल, बरेचदा बुद्धी मनाचा कल ओळखून निर्णय देते. बुद्धी पण निरपेक्ष होऊन निर्णय दिला त्याची गॅरंटी नाही आहे. मनाचा कल जिकडे असतो तिकडे बुद्धी निर्णय देऊन मोकळी होते. आपण म्हणतो की बा हा या विद्यार्थ्याचा कल कुठे आहे, तर त्याचा कल इंजिनिअरिंगकडे आहे. मग बुद्धी पण निर्णय देते की इंजिनिअरिंगचा कोर्स कर. आणि म्हणून बुद्धीला पण संस्कारिक ठेवण्याकरता मन आणि मनाला पण उत्तम ठेवण्याकरता चित्त. म्हणून समर्थ म्हणतात चित्त सुचित.
कारण ते दूषित झालं, तिथे विषय ठाण मांडून बसले की मग त्याच्यातून सगळा पुढचा जो सगळा भाग आहे अहंकारापर्यंतचा तो सगळा उभा राहतो. आणि म्हणून जिथे चित्त शुद्ध आहे तिथे अहंकार म्हणजे जिथे अभिमान नाही या दृष्टीने अहंकार उभा राहतो. अहंकार आहे पण अभिमान नाही. आणि जिथे चित्तामध्ये हे सगळे भाग उभे राहतात तिथे अहंकार हा अभिमान घेऊन उभा राहतो. तर तसं चित्ताचं. आणि म्हणून असं म्हणतात की शरीराच्या दृष्टिकोनातूनही की चित्त बिघडलं की पित्त वाढतं. चित्ताचा संबंध हा एका अर्थाने आरोग्याशी पण आहे, कारण चित्तामध्ये जसे विचार असतील, जसं भावना मनामध्ये येतील, त्याच्यानुसार मग शरीरातले हार्मोन्स पण परिणामित होतात.
Content of consciousness.
हा, तर म्हणून मग त्याला कॉन्शियसनेस जे म्हटलेलं आहे, सबकॉन्शियस, की त्याच्या ठिकाणी तिथे जे जे काही असेल, तिथे जे जे काही घडतं त्याचा परिणाम मग मन आणि मग मनाचा परिणाम शरीर स्वास्थ्य, प्रकृती याच्यावरती होतो. म्हणून चित्त बिघडलं म्हणजे चित्त बिघडलं की पित्त वाढतं. चित्तात काय आहे? चित्तामध्ये चिडचिड आहे, चित्तामध्ये क्रोध आहे, चित्तामध्ये मत्सर आहे. त्या ठिकाणी पित्त म्हणजे ज्याला आपण ॲसिडिटी म्हणतो ती वाढलेली दिसते. असा त्याचा शरीराशी पण संबंध आहे. तर मुळामध्ये चित्तासंबंधी कितीही आपण विचार केला तरी वेगवेगळ्या दृष्टीने त्याच्याकडे पाहता येतं. आपण THEOSOPHYमध्ये त्याला सबकॉन्शियस म्हणजे माइंडच म्हटलं आहे, पण सबकॉन्शियस माइंड म्हटलं. तर त्याही दृष्टीने जर बघितलं तर चित्त हा एक सतत चित्तामध्ये विचार करण्याचा विषय आहे. नमस्कार.